चला, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी सर्वांना शुभ सकाळ. धन्यवाद मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. हे बघा, मी आता फवारणी करत आहे. ह्या झाडाचे पानं पूर्ण असं जळाल्यासारखे होतात, त्यामुळं मी फवारणी करत आहे. तरी तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता, त्याबद्दल काही अडचण नाही. बघा, हे झाडं कसे होतात, त्यामुळं मी फवारणी चालू केलेली आहे. तरी बघू शकता तुम्ही. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा. हे एकदम जळाल्यासारखे होतात, त्यामुळं मी मारत आहे फवारा. सकाळी सकाळी चालू केलेला आहे. सर्वांचं चहा पाणी वगैरे झालं की नाही सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा कसं आहे आपलं लुक आणि फवारणी हे बरोबर आहे की नाही, आणि व्हिडिओ कसा वाटला काय नाही ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुम्ही. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला बघा. सकाळी सकाळी चालू केलेला आहे फवारणी. आता आणखीन एक व्हिडिओ टाकणार आहे, ते पण आता हे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला हरभरा पेरायचा आहे. थोड्या वेळामध्ये ते पण येणार आहे. हे रान म्हणजे थंडगार होतं. आता तो रान आपल्याला लागलेला आहे हाती, तरी आता हरभरा पेरणार आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता, हे बघा झाडाची फवारणी का पद्धतीमध्ये होत आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा. बघू शकता आपले व्हिडिओ रिअलमध्ये असतात, फिल्टर वगैरे काहीच नसतं आपल्याला. जो बी काही आहे रिअलमध्येच असतो. बघू शकता तुम्ही. बघा, मला झाडाचे पानं पण दाखवतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्या प्रकारे झाडाचे पानं होत आहेत, त्यामुळं फवारणी चालू आहे. पाठीवर फवारा, हातामध्ये पंप आणि दुसऱ्या हातामध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ चालू आहे. तरी तुम्ही सर्वांनी लाईक कमेंट करा विसरू नका.
बघू शकता तुम्ही. माझा लुक आणि फवारणी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये मग. बाय बाय, धन्यवाद. बघा अशा प्रकारे बागायत आहे आपल्याकडे आंब्याची, तुम्ही बघू शकता.